अथर्व, देवाधिदेव महादेव यांचे कोणते वैशिष्ट्य तुला माहीत आहे?
Yes, I know he is pleased with the devotee who worships him from bottom, bottom of his heart. That's why he is called Bholenath.
अगदी बरोबर. त्रिदेवांमधील ब्रह्मा हा निर्मिती करतो, विष्णू हा पालन करता आहे, तर महादेव हा संहार करणारा आहे. आणि म्हणूनच की काय या महादेवाला कशाचाही मोह नाही.
And he stays on Mount Kailash where no one disturbs him. He loves loneliness.
तर अंगावर भस्म व रुद्राक्षाची माळा मिरवणारा असा हा सांब सदाशिव याचे वर्णन करणारे एक गीत आता इथे सादर होणार आहे, जे अत्यंत लोकप्रिय गीत आहे.
And this wonderful dance will be performed by Standard four.
तर जोरदार टाळ्यांनी या शिवभक्तांचे स्वागत करूया.
Har Har Mahadev!
Har Mahadev, हर हर Mahadev.
Har Mahadev!
हर हर शंभू शंभू शिव महादेवा शंभू शंभू शिव महादेव हर शंभू शंभू शिव महादेवा शंभू शंभू शिव महादेवा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
हर हर शंभू शंभू शिव महादेव शंभू शंभू शिव महादेव हर शंभू शंभू शिव महादेव शंभू शंभू शिव महादेव। सानन्दमानन्द धवने वसन्तम् आनन्दकन्दं हृतपापवृन्दम्।
सानन्दमानन्द धवने वसन्तम् आनन्दकन्दं हृतपापवृन्दम्।
वाराणसीनाथ मम नाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये।
वाराणसीनाथं मम नाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये।
हर हर शम्भो शम्भो शिव महादेव शम्भो शम्भो शिव महादेव हर शम्भो शम्भो शिव महादेव शम्भो शम्भो शिव महादेव। अवन्तिकायां विहितावतारं मुक्तिप्रदानाय च सज्जनानाम्।
अवन्तिकायां विहितावतारं मुक्तिप्रदानाय च सज्जनानाम्।
अकालमृत्यु परिरक्षणार्थं वन्दे महाकाल महासुरेशम्।
अकालमृत्यु परिरक्षणार्थं वन्दे महाकाल महासुरेशम्।
हर हर शम्भो शम्भो शिव महादेव शम्भो शम्भो शिव महादेव हर शम्भो शम्भो शिव महादेव शम्भो शम्भो शिव महादेव।
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय.
नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
हर हर शंभू शंभू शिव महादेव शंभू शंभू शिव महादेव हर शंभू शंभू शिव महादेव शंभू शंभू शिव महादेव.